हॅलो, नमस्ते, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर म्हणजेच व्लॉग विथ संगीतामध्ये. आणि सगळ्यात अगोदर सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर हा व्हिडिओ आहे वटपौर्णिमेच्या आदल्या दिवशीचा म्हणजेच सोमवारचा आहे. आणि सकाळी सकाळी आंघोळ झाल्यानंतर मी इथं तयारी करत आहे नाश्त्याची. तर आज मी नाश्त्यासाठी बनवणार आहे इन्स्टंट जो उत्तप्पा असतो तर तो बनवणार आहे, रव्याचा इन्स्टंट उत्तप्पा. त्याच्यासाठी मी कांदा आणि कोथिंबीर चिरून घेतलेली आहे आणि हे जे बॅटर आहे तर ते मी अगोदरच मिक्सरला फिरवून ठेवलं होतं. 1 कप दही, आंबट दही, 1 कप रवा हे मिक्सरला छान फिरवून घ्यायचं आणि अर्धा तासासाठी त्याला रेस्ट करायला ठेवून द्यायचं. तर छान रवा फुलून येतो आणि मस्त असे आपले उत्तप्पे तयार होतात. त्याच्यासाठी दही आंबट पाहिजे, थोडंसं दही आंबट लागतं. आंबट असेल तर एकदम छान टेस्ट लागते आणि छान असे हे उत्तप्पे किंवा डोसे जरी म्हटलं तरी पण याचे डोसे होतात. नंतर मी त्याला थोडीशी ॲडजस्ट करून घेतली कन्सिस्टन्सी, म्हणजे पाणी ओतून घेतलं आणि बॅटर छान असं स्मूथ केलं आणि त्याचे एकदम छान असे उत्तप्पे करता येतील असं. तर तवा गरम केलेला आहे आणि त्याच्यावर मी हे जे बॅटर आहे तर ते घालून घेणार आहे. थोडंसं जाड घालून घ्यायचं आहे आणि त्याच्यावर आता मी चिरलेला कांदा आणि कोथिंबीर टाकून घेणार आहे. भरपूर सारा कांदा टाकायचा आहे, छान आणि खूप टेस्टी लागतं हे अनियन उत्तप्पा आपण म्हणूया याला. याला तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही याच्यावर गाजर किंवा टोमॅटो, काळा मसाला, चिली फ्लेक्स असे वेगवेगळे मसाले वापरू शकता. तर मी शेंगदाण्याची चटणी, कांदा आणि कोथिंबीर टाकलेला आहे आणि छान दोन्ही साईडनी मस्त असं भाजून घेणार आहे. आणि मेयोनीजबरोबर किंवा सॉसबरोबर हे मी खाणार आहे, पण हिरव्या चटणीबरोबर हे अतिशय सुंदर लागतं. तर हा झालेला आहे आपला उत्तप्पा तयार आणि असेच मी सर्व उत्तप्पे तयार करून घेणार आहे. तर खूप इन्स्टंट म्हणजे पटकन होतात आणि छान चवीला पण खूप सुंदर लागतात. तर कधी कधी पीठ आपण इडलीचं किंवा डोश्याचं भिजवलं नसेल तर हे पटकन आपल्याला खायची इच्छा झाली तर आपण अशा पद्धतीने डोसे पण करू शकतो किंवा मग उत्तप्पे पण अशा रव्याचे करू शकतो. याच्यात तुम्हाला पाहिजे तर तुम्ही तांदळाचं पण थोडंसं पीठ मिक्स करू शकता, पण मी काही तांदळाचं पीठ वगैरे मिक्स केलेलं नाही. अतिशय सुंदर झाले होते हे उत्तप्पे. तर छान असे तव्यावरून सुटत होते पटकन. थोडासा सोडा टाकायचा त्याच्यात, म्हणजे छान असे फुलतात. आणि अक्षयचा नाश्ता झाल्यानंतर मी इथं चहा आणि हा जो उत्तप्पा आहे तर नाश्त्यासाठी घेतलेला आहे. तर या तुम्ही पण नाश्ता करायला आणि आता मीही नाश्ता करणार आहे आणि नाश्ता झाल्यानंतर परत नंतर स्वयंपाकाची तयारी करणार आहे. तर चला व्हिडिओ पूर्ण बघा.
कारण मी पुढं तुम्हाला एकदम झटपट आणि एकदम टेस्टी अशी एक पिठल्याची रेसिपी आहे तर ती शेअर केलेली आहे, तर त्याच्यासाठी तुम्हाला व्हिडिओ पूर्ण बघावा लागेल.
झालेलं आहे माझं सगळं काम, म्हणजे कपडे लावून झाले, भांडे घासून झाले, नाश्त्याची वगैरे नाश्ता पण झालेला, आंघोळ देवपूजा हे सगळंच झालेलं आहे. आंघोळ तर सकाळी झालेली होती आणि आत्ता झालेली आहे दुपारच्या जेवणाची वेळ. तर आत्ता मी चाललेली आहे किचनमध्ये. आता बघा मी किचनमध्ये भाजीत एकदम सोपं आणि पटकन होणारी एक रेसिपी तुम्हाला दाखवते. तर ती काय आहे तर चला आपण किचनमध्ये जाऊनच बघूया. खूप पटकन होते आणि टेस्टी पण आहे. तर चला,
इथं आलेली आहे मी किचनमध्ये आणि आता मी करत आहे दुपारच्या जेवणाची तयारी. तर त्याच्यासाठी आज मी तुम्हाला एक वेगळ्या प्रकारचं पिठल्याची झटपट आणि पटकन होणारी अशी एक रेसिपी दाखवणार आहे. तर त्याच्यासाठी मी हे जे ताक आहे तर ते ताक करून घेतलेलं आहे, दह्याचं ताक करून घेतलेलं आहे. आणि पिठल्यासाठी फक्त लसूण एक 15-20 पाकळ्या लसणाच्या आणि 4-5 हिरव्या मिरच्या इतकंच वाटण आहे आणि मी ते आता मिक्सरमधनं वाटून घेतलेलं आहे आणि ताक करून घेतलेलं आहे. एक फुलपात्र भरून ताक आहे, दह्याचंच मी ताक करून घेतलेलं आहे. आंबट दही होतं तर त्याचंच छान टेस्ट लागते. नंतर कढई ठेवलेली आहे, कढईत तेल टाकल्यानंतर जिरे आणि मोहरी टाकलेली आहे, कढीपत्ता टाकलेला आहे आणि वाटून घेतलेलं जे मिरची आणि लसूण होता तर ते छान असं मी परतून घेतलेलं आहे. नंतर फोडणीत थोडीशी मी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे, ते छान परतून घेतलं सगळं मसाला आणि हिंग टाकलेला आहे. आणि आता इथं बघा मी लाल तिखटाचा पण वापर केलेला आहे. तुम्हाला जर नको असेल तर फक्त हिरव्या मिरचीचं पण करू शकता किंवा मग फक्त लाल तिखटाचं पण बनवू शकता. नंतर हळद टाकली तर ते पण छान परतून घेतलं. आणि इथं जे मी ताक करून घेतलं होतं तर ते ताक मी याच्यात फोडणीत घालून घेतलेलं आहे आणि त्याच्यात 2 फुलपात्रे मी पाणी घालून घेणार आहे. जर तुमचं ताक खूप आंबट नसेल तर तुम्ही पाणी थोडंसं कमी वापरायचं आहे. हे माझं ताक थोडंसं आंबट होतं त्याच्यामुळे मी 2 फुलपात्रे भरून ताक घेतलेलं आहे. आणि आत्ता याला आपल्याला उकळी येऊ द्यायची नाही आहे, हलवून घ्यायचं आहे ते छान सगळं मसाला पण मिक्स होईल आणि ते पाणी पण आणि ताक सगळं व्यवस्थित एकजीव होईल. आणि नंतर मी गॅस बंद केलेला आहे आणि उकळी यायच्या अगोदरच मी याच्यात जे आहे ते पीठ एका हाताने असं वैरत आहे. आमच्याकडे त्याला वैरणं म्हणतात, जे आपण गोठतो किंवा हटतो त्याला वैरणं म्हणतात. आणि ती वैरून घेते. एका हाताने मी पीठ वर सोडत आहे आणि दुसऱ्या हाताने उलटण्याने मी हलवत आहे. तर तुम्हाला ज्याने कशाने जमेल तर त्याने हलवलं तरी चालेल, किंवा तुम्हाला जर हलवून असं जमत नसेल तर खाली थंड पाण्यात तुम्ही जेवढं पीठ पाहिजे तेवढं त्याचं पीठ कालवून जरी टाकलं त्याच्यात तरी पण चालेल. आणि थोडं थोडं करून मी जेवढी जेवढी आवश्यकता आहे तेवढं तसं तसं मी त्याच्यात पीठ वैरून घेतलेलं आहे. आणि आपलं हे जे पिठलं आहे ते बऱ्यापैकी दाट किंवा घट्ट झालेलं आहे, म्हणून मी आता पीठ टाकायचं बंद केलेलं आहे आणि झाकून ठेवलेलं आहे, म्हणजे त्याला एक छान अशी वाफ येईल आणि पिठलं पण आपलं छानसं शिजून जाईल. आणि पिठलं शिजत आहे तोपर्यंत मी इथं चपात्यांची तयारी करत आहे. तर थोडी अजून त्याला वाफ पण येते, तोपर्यंत म्हटलं आपण पीठ पण भिजवून घ्यावं चपात्याचं, म्हणजे पीठ पण भिजेल. तर अशी मी पीठ भिजवून घेते. थोडंसं मळतानाच थोडं घट्ट मळते आणि नंतर मग मी त्याला पाणी थोडं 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 पाणी लावून अशी छान असं जी कणिक आहे ती चुरून घेत असते. म्हणजे एकदम छान मऊ आणि लुसलुशीत अशा या चपात्या बनत असतात. चपाती ही मळण्यावर पण असते आणि करण्यावर पण अवलंबून असते आणि त्याला पीठ पण चांगलं लागतं. तर ह्या सगळ्याच गोष्टी लागतात. तर तोपर्यंत हे पिठलं चांगलं छान शिजलेलं आहे, त्याला दणदणीत अशी वाफ आलेली आहे. नंतर मग मी थोडीशी कोथिंबीर टाकून घेतली आणि आता आपलं हे पिठलं तयार आहे. अजून 1-2 मिनटं वाफ दिल्यानंतर तोपर्यंत लगेचच मी थोडीशी साफसफाई करून घेतली. कशी आहे, वेळच्या वेळी लगेचच ओटा जर साफ क्लीन केला तर नंतर फार त्रास होत नाही, म्हणून जसं जसं थोडंसं पडेल तसं तसं जर साफ केलं तर एकदम शेवटी मग खूप सारं साफ करताना त्रास होत नाही. तोपर्यंत कणिक पण छान भिजली, जवळजवळ अर्धा तास होऊन गेला होता. आणि नंतर मग मी चपात्या करायला घेतलेल्या आहेत. तर चपात्या बघा एकदम किती छान आणि मऊ अशा लुसलुशीत चपात्या होत आहेत, टम्म फुगलेल्या आहेत चपात्या. तर चपातीचं पीठ छान मळलं तर व्यवस्थित अशी आपली चपाती जमत असते. तर बघा तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि जर तुम्हाला माझे ब्लॉग आवडत असतील, माझे व्हिडिओ आवडत असतील तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला पण लाईक करा आणि व्हिडिओ पूर्ण बघत जा. म्हणजे पूर्ण बघितल्याशिवाय तुम्हाला समजणार नाही की मी कसं आणि काय केलेलं आहे ते. तर त्याच्यासाठी व्हिडिओ पण पूर्ण बघत जा आणि लाईक पण करत जा, छानशी कमेंट पण करत जा. तर बघा चपात्या कशा टम्म फुगत आहे आणि सगळ्याच चपात्या अशा फुगलेल्या आहेत. आत्ता ही शेवटची चपाती होती, चपात्या पण झालेल्या आहेत आणि लगेचच मी नंतर पण अजून हे पुसून घेत आहे. आणि जेव्हा आपली शेगडी गरम असते तर ही माझी टीप आहे असं समजा, जर जेव्हा शेगडी आपली गरम असते तर तेव्हा जर आपण लगेचच्या लगेच ओल्या फडक्याने जर शेगडी पुसून घेतली तर ती पटकन साफ होते, त्याला अजिबात वेळ लागत नाही आणि आपल्याला जास्त त्रास पण होत नाही. स्वयंपाक झाल्या झाल्या जर तुम्ही शेगडी साफ करून घेतली तर पटकन ती साफ होते, म्हणजे त्रास होत नाही. आणि जर आपल्याला डीप क्लीन करायचं असेल तर आपण सगळं बाकीचं आवरताना पण केलं तरी चालतं, पण स्वयंपाक झाल्या झाल्या जर पटकन केली तर ती खूप पटकन स्वच्छ होते. तर ही होती माझी आजची टीप. तर नंतर झालेलं आहे माझं सगळं चपात्या भाजी वगैरे पिठलं करून आणि नंतर घेतलेलं आहे जेवायला. तर या तुम्ही जेवायला. पिठल्यावर थोडंसं कच्चं तेल छान लागतं. तर टोमॅटो, कांदा, चपाती आणि पिठलं. तर कसा वाटलं होतं हे तुम्हाला आजचं ताकातलं पिठलं नक्की सांगा आणि लाईक आणि शेअर करा.